जय महाराष्ट्र. मी अजिज खान आपले NATV India न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करतो. पाहूया विशेष बातमी.
हनीफ मास्टर हायस्कूल आणि हसन अली उर्दू प्रायमरी स्कूल ढाणकी येथे बक्षीस वितरण सोहळा संपन्न. विविध स्पर्धांमध्ये भाग घेणाऱ्या तसेच चांगली कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून बक्षीस वितरण करण्यात आले. पुसद येथे झालेल्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनीमध्ये हनीफ मास्टर उर्दू हायस्कूल ढाणकीचा विद्यार्थी शेख मावान शेख इरफान याने प्रथम क्रमांक पटकावून शाळेचा आणि आपल्या शहराचा मान उंचावला. त्यासाठी त्याचा रोख आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. शाळेमार्फत घेण्यात आलेल्या सिरतुन्नबी रंगोत्सव PCRA शालेयस्तरीय विज्ञान प्रदर्शनी स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस आणि स्मृतिचिन्ह देण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आबिद सर आणि आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक झहीर सर यांनी केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून एजाज पटेल आणि तसेच पालकवर्ग, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि सर्व शिक्षक उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, विक्रम मुदिराज, ढाणकी.